गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे लाखो हेक्टर जमिनीचे नुकसान झालेले असून नांदेड शहरातील नदीकाठच्या अनेक वस्त्यांमध्ये पाणी शिरले आहे, तर कुठे कुठे निवारा आहेत तर कुठले रस्ते बंद आहेत. पहा संपूर्ण बातमी.
नांदेडमध्ये गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. नांदेडला महापूर चालू आहे. आपण पाहू शकता गोदावरी नदीचं हे पात्र. हे नांदेडची स्मशानभूमी आहे. नांदेडची स्मशानभूमी पूर्णतः पाण्यामध्ये डुबलेली आहे आणि पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गोदावरीचं पात्र आपण पाहू शकता. सततच्या पावसामुळे विष्णुपुरी प्रकल्पाचे सर्व दरवाजे, 16 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. आणि नांदेडमधील बरबडा, लोहा, धर्माबाद तालुक्यातील आपण काही माहिती घेऊया. धर्माबाद तालुक्यातील सिरसखेड ते धर्माबाद रस्ता पाण्याच्या पातळीवर बंद आहे. लोहा तालुक्यातील सांगवी ते शेवटी जाणारा रस्ता बंद आहे. धर्माबाद तालुक्यातील मन्नूर संगम, बामणी बळेगाव या गावाला जाणारे रस्ते बंद आहेत. मुदखेड तालुक्यातील आमदुरा ते शिकारघाट पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. राहेर गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमुळे पाणी पातळीत वाढ होत असल्यामुळे राहेर ते हुस्सा जाणारा रस्ता बंद आहे. बहुतांश ठिकाणचे रस्ते जे खेड्या गावाचे आहेत किंवा शहराचे जाणारे रस्ते आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. नांदेडमध्ये नांदेड वाघळा महानगरपालिका अंतर्गत निवारा केंद्र उभारण्यात आलेले आहेत. ते RK function hall Mehboobnagar, Rajesh Shahu Vidyalaya Vasantnagar, Narasimha Vidya Mandir Nandgiri Killa, Gandhi राष्ट्रीय विद्यालय गाडीपुरा, नेनिहाल प्राथमिक शाळा खडकपुरा, जमजम फंक्शन हॉल वाघी रोड, मार्कंडेय मंदिर, खैरुल उल्लम school Khadakpura, liberty function hall, Pakeezah function hall, जिल्हा परिषद शाळा वसरणी. आत्तापर्यंत एकूण स्थलांतरित केलेल्या नागरिकांची संख्या आहे 454. तर आपण पाहू शकता या गोदावरी नदीच्या रौद्र रूपामुळे नांदेडचं जीवन हे पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे.